नमस्कार. आमच्या गटातील मुलांची ओळख. मी श्रीकर कुलकर्णी.
मी आदित्य भालेराव.
मी पयस कुलकर्णी.
आम्ही आज तुमच्या सर्वांसमोर पद्मा गोळे, ग ह पाटील व वी म कुलकर्णी यांच्या काही कविता सादर करणार आहोत.
दादा दादा.
आलात राजे? आणि तुमचे मित्र महाराजही आलेले दिसत आहेत.
हो, मग काय?
बर.
ते सोडा रे, ते सोड रे दादा, मी कविता पाठांतर या स्पर्धेत भाग घेतला आहे.
वा, मग घरात पदक येणार.
हो, येणार ना रौप्य पदक.
का रे?
तुमच्या आद्याला हरवायला मी त्या स्पर्धेत भाग घेतला आहे.
ए चल चल.
अरे भांडू नका रे. तुमच्या कविता तयार आहेत का?
शोधले आहेत, वाचून दाखवू?
शोध वाचून दाखवू.
नक्कीच. पहिले पयस तू वाच.
हो हो. माझी कविता नदीचे गाणे. दरी दरीतून वना वनातून जुळजुळ मी वाहत येते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. बसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लवाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपुली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कोणी जल नेते.
आपणही तिच्यासारखे सकारात्मक विचार करत पुढे जात राहायला हवं. नदी म्हणजे निसर्गाची शाळाच.
फारच सुंदर. आता आदित्य, तू वाच.
हम्म माझ्या कवितेचं नाव आला पाऊस. आला पाऊस आला पाऊस, भिजवायला सारा वाळा, गारा पडल्या वाऱ्यांचं थैमान, पाणीच पाणी झाला जलप्रपात भयान. पण मुलांना मात्र आनंद वाटे, छत्र्या घेऊन साऱ्यांचं नाच सुरू होते. डबक्यात उड्या चिखलात खेळ, पाऊस म्हणजे आनंदाचं जळ. पाऊस म्हणजे फक्त पाणी नाही, तो असतो लहानपणाचा गंध. गह पाटील यांनी पाऊस आला या कवितेतून आपल्याला पावसाचा खरा आनंद दाखवला आहे.
काय सुंदर सादर केलीस रे कविता, पण पहिला क्रमांक तर माझाच आहे.
तुम्हाला एक सांगू का, मीही या स्पर्धेत भाग घेतला आहे.
दादा, तू सादर करून दाखव ना.
नक्कीच. माझ्या कवितेचे नाव आहे पद्मा कोळेंची घर. माझं घर छोटंसं गोडसं घर, आईबाबांच्या प्रेमाचं घर. घरात आहेत खिडकीदार, घरात आहेत खिडकीदार, झाडांना दिसतं बाहेरचं पार. घरात माझी पुस्तके खेळणी, घरात माझी पुस्तके खेळणी, आईची ओटी स्वयंपाकाची भांडी. संध्याकाळी वाचन गप्पा, संध्याकाळी वाचन गप्पा, झोपताना गोष्टींच्या छान छान कथा. हे माझं घर, माझं जग, प्रेम, आधार आणि बंधनांचं नग. घर म्हणजे केवळ भिंती नव्हे, ते असतं आपुलकीचं आणि प्रेमाचं गुंफण. माझं घर म्हणजे माझ्या स्वप्नांचं घर. पद्मा गोळे यांच्या या घर या कवितेतून घराचं गोड स्वरूप उलगडतं. ते म्हणजे आई, बाबा, खेळणी व सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेम. हे सजीव नात्यांचं विश्वच आहे जणू.
सुंदर रे दादा, तुझ्या गटातून तर तुझाच क्रमांक येणार.
दादा, आमचा सराव घेशील का?
हो हो, नक्कीच, का नाही.
ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
करणं.
माझे नाव तनिष्का सातपुते. तनिष्का सातपुते.
माझे नाव आरोही तांबे.
माझे नाव स्वरा काळे.
किती छान गारवा जाणवतोय ना? पाऊस पडण्याचा अगदी क्षण आहे वाटतं.
हो ग, मी तर आज सकाळीच खिडकी बाहेर ढग पाहून छत्री सुद्धा घेतली आहे सोबत.
मला वाटतं आज पहिला पाऊस पडणार. चल आपण पावसावर कविता वाचून वाचूया.
हो चालेल ना. मला आठवते सुंदर कविता. मी वाचायला सुरुवात करते. पहिल्या सरीने मृदू मातीचा सुगंध जागा झाला. पहिल्या सरीने मृदू मातीचा सुगंध जागा झाला. शेतांच्या बांधांवरून वाहणारे लहान ओहोळ हसले.
क्षितिजावरच्या काळ्या ढगांनी दाटल्या आठवणी. क्षितिजावरच्या काळ्या ढगांनी दाटल्या आठवणी. पावसाच्या पावलांनी सारी धरती कुशीत घेतली.
पाने थरथरली, फुलपाखरांचे पंख ओलसर झाले. पाने थरथरली, फुलपाखरांचे पंख ओलसर झाले. तरी सुद्धा पावसाच्या सरींचा नृत्य गाणं थांबेना.
गवताच्या ओलसर पायवाटांवर चिमण्या थबकल्या. गवताच्या ओलसर पायवाटांवर चिमण्या थबकल्या. त्या थेंबात पाहत राहिले आकाशाचे गूढ.
ए, तुम्हाला माहिती का या कवितेचे कवयित्री कोण आहेत?
नाही नाही, तुला माहिती आहे का?
हो, मला माहीत आहे. या कवितेचे कवयित्री इंदिरा संत आहेत.
किती सुंदर वाटतं ना कविता वाचून. खरंच पाऊस जिवंत झाल्यासारखं वाटतं.
आणि खरंच कविता वाचताना आपण निसर्गाच्या किती जवळ जातो ना.
चला मग, पाऊस येईपर्यंत आपण अजून कविता वाचूयात.
हो, आणि पुढच्या वेळेस नक्की सादर करूया शाळेच्या कार्यक्रमातही.
उन्हाळा सरून तो पावसाळा आला. गरमीचा जोर थोडासा कमी झाला.
पडता पावसाच्या सरी शेतकऱ्यांना मिळे नवी उभारी.
ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, मनसोक्त वारा, पक्ष्यांचा किलबिलाट.
मनाला झाला आनंद सारा, पाहून मोकळा निसर्गवारा.
पाऊस पडता अंगावरी, झाली धरती आनंदित सारी.
तुम्हाला माहिती, या कवितेचे कवी अंगद निकम आहेत.
ए, किती जोरात पाऊस पडतोय ना?
हो, माझा आवडता ऋतू पावसाळाच आहे.
ए, आपण अजून एक कविता वाचायची का?
हो चालेल ना, मला कविता वाचायला आवडतात.
हो हो चालेल, चला वाचूया. रिप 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 पाऊस सुरू झाला, सर्व प्राणी मात्रांना भिजवत राहिला.
रस्त्या रस्त्यावरून ओसंडून गेला, तळ्याच्या काठावर वाहत राहिला.
पहिल्या पावसाची धार अंगावर घेत मुले मुली बागडू लागली.
टाळ्यांच्या गजरात नाचू लागली. रानातल्या बागेतल्या मोरांना आनंद झाला.
पावसाचे थेंब गळतायत, पण मनात मात्र आठवणी झरझर पावतायत.
असं वाटतंय पावसासोबत आपली बालपणीची कविता परत आली.
ती कविता आठवते का तुम्हाला? चला मग आपण आज ती पुन्हा म्हणूया.
मयुरी, कविता सुरू कर.
हो करते. कोसळती या अमृतधारा, ओघळती उसळती जलधारा, दरी दरीतून नाद उमटला, पाऊस आला पाऊस आला.
सळसळणाऱ्या पानातुनी, खळखळणाऱ्या पाण्यातुनी, थरथरलेल्या तृणांतुनी, टपकणाऱ्या थेंबांतुनी.
गढूळ पाणी करते थरथर, कुठे दिसेना उतार ओसर. भर पावसात टाकले पाऊल, वेदनेला नाही पार.
माथ्यावरती उगाच थांबून पाऊस आला भिजले अंगण, आठवणींचे ओघळ गळती मनात सकया करती शिंपण. ए बाहेर बघ, किती विजा चमकत आहेत.
तुम्हाला विजांची भीती वाटते का?
हो, आम्हाला विजांची खूप भीती वाटते.
हो, आम्हाला विजांची खूप भीती वाटते. हो ग, विजांच्या आवाजाने तर माझं अंग थरथरायला लागतं.
ए, बाहेर विजा चमकू देत, आपण कविता वाचन चालू ठेवूया.
हो हो चालेल, चल.
हो हो चालेल, वाचूया.
नका बसू वाचत, उभ्या आडव्या धारांमधून बसा गारा वेचत.
पाऊस आहे पुस्तक मोठे आहे छान छान, पाऊस आहे पुस्तक मोठे.
पाऊस गाणी धुंद होऊनी राणी, भिजून जावे चिंब आपण गाता पाऊस गाणी.
वा, किती गोड वाटली ना ही कविता, लहानपणी सारखंच वाटलं.
हो, आणि पावसात चिंब भिजताना हीच तर खरी मज्जा वाटायची.
हो ना, खूपच मजा यायची.
चला आता आपण एकत्र पावसात खेळूया. ढगांनी दिला आवाज,
पावसाने केली सुरुवात.
मनात दाटल्या कविता.
आमचे सादरीकरण समाप्त झाले आता. धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो.
तुम्हा सर्वांसमोर पावसाळा या विषयावर कविता वाचन करणार आहोत.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली, ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली, ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली, ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली.
कशाला कोरड पडली या माऊली? वैस थोडं पाणी हाय कव?
हो हो, हे घे पाणी.
हा, बरं वाटलं बघा ग.
तू कोणत्या गावावरून आली आहेस वारीला?
म्या वय, म्या मावळातून आमच्या अण्णांसोबत आली या. तुमच्या संगतीनं कोण आलं या?
आम्ही आम्ही तर फक्त दोघी फोटो आणि स्टेटस. कसलं ग साकडं.
या वक्ताला तरी पाऊस चांगला पडून पिकं चांगली येऊ देत अन कर्जाचा डोंगर फिटावा हेच पांडुरंगाला साकडं घालाय निघालोय. आम्हा शेतकऱ्यांची व्यथा तुम्हा शहरी लोकांना काय समजणार ग?
का नाही समजणार? सांग ना तू.
सादर करीत आहोत पावसाची किमया.
तो उभा होता, तो उभा होता, नजरेत पावसाची आशा आणि ओठांवर पावसाची प्रार्थना. मातीशी बोलणारा माणूस होता तो, मातीशी बोलणारा माणूस होता तो. पावसातच जगायचा, पावसातच त्याची स्वप्न रुजायची. कधी तांदूळ, कधी गहू, कधी बियाणात स्वप्न पेरणारा. पण यावर्षी पाऊस फसला, पण यावर्षी पाऊस फसला, तो नाही आला वेळेवर. भुई फाटली अन डोळेही, भुई फाटली अन डोळेही, आणि आणि घरात मात्र उपासमार, घरात मात्र उपासमार.
आई म्हणाली, बाबा रे, कर्ज वाढलंय रे, पाऊस आला असता तर भात निघाला असता. मुलगा म्हणाला, शाळेची फी बाकी आहे अजून. आणि तो बाप, आणि तो बाप फक्त डोकं हलवून पावसाच्या आशेने मोकळ्या आभाळाकडे बघत राहिला, मोकळ्या आभाळाकडे बघत राहिला.
तो काही बोलला नाही. फक्त शेवटच्या दिवशी थरथरत्या हाताने मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला, थरथरत्या हाताने मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला. आणि दुसऱ्या दिवशी विहिरीच्या काठावर फक्त चपला दिसल्या, विहिरीच्या काठावर फक्त चपला दिसल्या. आणि क्षणात सारे तिथेच थांबले, आणि क्षणात सारे तिथेच थांबले. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. निसर्गाच्या बदलाला आपण सगळे जबाबदार, निसर्गाच्या बदलाला आपण सगळे जबाबदार. फक्त पाण्याने नव्हे तर आपल्या कदर नसलेल्या नजरेने आणि वागणुकीने. फक्त पाण्याने नव्हे तर आपल्या कदर नसलेल्या नजरेने आणि वागणुकीने.
म्हणून आम्ही आज विनंती करतो, ही फक्त कविता म्हणून ऐकू नका, तर पावसाची गरज, पावसाच्या प्रतीक्षेचा टाहो आणि त्या ओलाव्याची किंमत ओळखा.
होऊ नको रे असा हताश, येईल हा पावसाळा. होऊ नको रे असा हताश, येईल हा पावसाळा. कधी कधी जरा ढगांचीही उशिरा भरेल ही शाळा. कधी कधी जरा ढगांचीही उशिरा भरेल ही शाळा. पेरणीचीही वेळ झाली, शेतकरी पावसाची वाट पाहत. पेरणीचीही वेळ झाली, शेतकरी पावसाची वाट पाहत. धरणीला नटवत पावसाने सुख समृद्धी नांदत. धरणीला नटवत पावसाने सुख समृद्धी नांदत.
आला रे आला पाऊस, कधी रात्री तर कधी दिवसा. भिजली सारी धरणी पावलास आमच्या नवसा. भिजली सारी धरणी पावलास आमच्या नवसा. पावलास तू म्हणूनी उगवले मातीमधलं सोनं. पावलास तू म्हणूनी उगवले मातीमधलं सोनं. वर्षामागील कर्ज सारे सरलं दुष्काळाचं जिनं. वर्षामागील कर्ज सारे सरलं दुष्काळाचं जिनं. पाऊस नाही तर नाही जीवन, पाऊस नाही तर नाही जीवन, हीच खरी पावसाची किमया. पावसाच्या कृपेने देश समृद्ध व्हावा, हे कळावे हो सगळ्यांना, हे कळावे हो सगळ्यांना.
देश डिजिटल जरी झाला, पावसाळा ऑनलाईन येत नाही बरं का. देश डिजिटल जरी झाला, पावसाळा ऑनलाईन येत नाही. शेतकरी जगवतो देशाला, किंमत पावसाची तुम्हा कळली नाही. शेतकरी जगवतो देशाला, किंमत पावसाची तुम्हा कळली नाही. पांडुरंगा तुझ्या कृपेने पाऊस येऊ दे वेळेवर. पांडुरंगा तुझ्या कृपेने पाऊस येऊ दे वेळेवर. आणि भारत हा कृषीप्रधान देश, ही ओळख राहू दे जगभर. भारत हा कृषीप्रधान देश, ही ओळख राहू दे जगभर, ही ओळख राहू दे जगभर. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
काही गट नवीन आले त्यांच्यासाठी फक्त सूचना देते परत एकदा. नवीन सादरीकरणाचं जे मागे बसले त्यांनी पुढे येऊन बसा. मुलांनी सगळे आहेत पुढे. पहिली जी बेल वाजतीये, पहिल्या बेल नंतर तुम्ही सुरुवात करायची. पहिल्यांदा आपला गट क्रमांक सांगायचा आहे आणि मग सुरू करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची वेळ सुरू होईल. पाचव्या मिनिटाला परत एक बेल वाजते मध्ये, ती पाचव्या मिनिटाला वाजते, ती वॉर्निंगची बेल आहे. आणि सगळ्यात शेवटी जी वाजती आहे ही तुमची फायनल बेल असेल, तिकडे तुमची वेळ संपली असं लक्षात घ्या. ओके.
गट क्रमांक चार.
हॅलो.
Hello. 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 Hello.
Ready?
नमस्कार. लॉट क्रमांक चार सादर करीत आहोत पाऊस गाणी.
पाऊस गाणी.
मी भूमिका सातपुते.
मी रेवा आठवले. मी श्रुती जोशी.
निसर्ग हा आपल्यासाठी महत्त्वाचा असतो, परंतु या निसर्गाला सुंदर आणि हिरवगार बनवणारा पाऊस त्याही पेक्षा महत्त्वाचा आहे. या पहिल्या पावसाची ओढ सर्वांनाच असते. त्या पहिल्या पावसात भिजण्याचा, साचलेल्या पाण्यात का अगदी होड्या सोडण्याचा, थंड जी आणि चहाचा आस्वाद घेण्याचा आनंद काही औरच. या संदर्भातच एक कवी म्हणतात,
पहिला पाऊस आला की आला की एकच काम करायचं, हातातलं काम सोडून चिंब भिजायला जायचं. पावसाच्या पहिल्या थेंबाचा स्पर्श अनुभवायचा, पावसाच्या पहिल्या थेंबाचा स्पर्श अनुभवायचा, मातीचा दळवळणारा सुंदर सुगंध साठवून ठेवायचा. पावसात बेधुंद होऊन मन मोकळेपणाने नाचायचं. अहो, पावसात बेधुंद होऊन मन मोकळेपणाने नाचायचं. आई घरातून बोलवत असली तरी दुर्लक्ष करायचं. पावसाच्या पावसाच्या कोसळणाऱ्या धारा अंगावर घ्यायच्या, पावसाच्या कोसळणाऱ्या धारा अंगावर घ्यायच्या. पहिल्या पावसाच्या आठवणी मनी साठवून ठेवायच्या, मनी साठवून ठेवायच्या.
पण हल्ली पूर्वीसारखा पाऊस वेळेवर येतच नाही. वेळी अवेळी पडतो तर कधी वाट पाहावी लागते.